आलं का नाही ते पाठवतो, शॉपवरनं पाठवायला लावलं.
हां चालतंय.
Bye bye.
Happy journey.
नाही.
पाव ठेवायला जागा नाही.
लताला आणि भाऊजींना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आमची रेश्मा पण चालली या, भाऊजी चाललेत आणि मी पण जाणार होती पण
पैसे नाही याच्यामुळे कॅन्सल झालं.
हा माझं काम निघलं त्याच्यामुळं मी नाही जाऊ शकत मैत्रिणींनो. महाबळेश्वरला 3 दिवसाची ट्रिप होती आमची, मग आमची पतू चालली आहे.
Bye bye.
<laughs>
मी सगळं काम करून चालली.
आणि काय फोन ऐका ना, जर काय मला अर्जंट आलं तर फोन करेन मी, किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाकन भाऊजी. बाय बाय पते, bye bye
दिदी आणखी एक ब्लँकेट आण. Bye bye.
sir. Kalu जान एकदम सुखी प्राणी आमच्या घरातला. ह्याला कशाचं टेन्शन नसतं मैत्रिणींनो, काही सुद्धा नाही. मिरच्या नाहीत कुटायच्या, मसाला नाही बनवायचा, सांडगं नाही तोडायचं, कुरिअरला नाही जायचं, मसाला नाही करायचा, फक्त म्याव म्याव करायचं. अ अ सर ताटून जाता ना व. अयो आता असा झोपणार ते, झोपा.
बाटल्या
इंद्रू इंद्रू इकडं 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 काचत.
नुसतं मिरचीच आहे इकडे मसाला. कुठं काय?
तुला कुठला आवडतोय ती खा. ते माऊली तुपात बनवलेलं असतात ना लाडू, ते तर खाली भरण्या दिसतात का तुम्हाला माऊली तुपाच्या?
कुठून आणले?
ते माऊलीवाल्यांचं हाया.
आहे ना.
हा ते तूप बनवतात, म्हशीचं असतं, गाईचं असतं.
जिरा कुठून तिकडून मागायचा आहे का?
शहाजीरा आहे, शहाजीरा. पॅकिंगचा माल येतो कुठनं बी येतो, मागवल्यावर चांगला.
तिथं
काय कसला लागतोय व?
छान आहे, छान.
तुपात बनवलाय. चौदर काकांना चेअर दिलं लाडू त्यांची, 2 किलोची ऑर्डर टाकली.
लगेच त्यांनी मागवलंय ना ते.
यस बॉस, सकाळी नेलं की त्यांनी. पनीरचं दिलं की तुझं कॉन्टॅक्ट करून,
राजनाला काय म्हणतो
लय लागतं त्यांना.
त्यांना.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता ना का गो सांडगं एकदाच दाखवते तू, आव ती पुरत नाहीत म्हणून मग आम्ही काय केलं, नानींना म्हणलं 2-3 दिवस दाखवायचंच नाही तर, आणि वाळलं की दाखवायचं. इकडं खरका फोडून ठेवल्यात लाडूला. किती सगळंच वाळलं की ताय आहे का नाही, तेवढंच राहिलं.
काल.
इकडं आमच्या नानीचं चाललं सांडगं करायचं. मी हे सगळं धुवून काढलं. हा
या साडी करू लागाय.
या मैत्रिणींना सांडगे करू लागाय. <laughs> असे नाजूक चाललेत बघा करायचे. दिसतात का? ती वाळ भरून टाकावं लागते ना. बाप्पू यायच्या तर इथं बाप्पूंचं काम आहे ती. आणि रोनक गेला आमचा मसाला घेऊन. होय नानी?
बर, हा तुझी पार्सल गेली आता म्हणल्यावर तू जरा निवांतच झाली ना.
गणेशला सोडाय आलता दुकानातला मुलगा, मग तो घेऊन गेला. आणि मी थोडीशी थोडीशी माझा चेहरा तुम्ही म्हणता ना का असं थोडासा ही वाटतोय सोमवारल्या थोडंसं माझं थोडंसं दुखतंय. <laughs> पोट ही दुखतंय, कंबर ही. सकाळी दिलं पोस्टातलं ह्यांच्यापाशी आणि आता रोनकने नेलं. आता बसली बाप्पू यायच्यात इथं. आता गावात जावं लागन. गावातनं जाऊन मला निरमा आणावं लागन. बाप्पू येतोपर्यंत निरमा घेऊन येते नानी.
या खजूरचं काय तपास नाही हा, उद्याच्याला.
5:30 वाजे. खजूर उद्या आणायला लावते की दिदीला, उद्या आणते की दिदा बाई. माझा नंबर घ्या, 9657480033. कशाला नेलतं आमचं ताट?
ताट बरं आहे म्हणून.
देव बाप्पा
बरं आहे, नेलतं वय.
डोळ्यात काय
पोळी खाल्ली का तो? खाल्ली बया. काय केलं ग?
पोळ्या होत्या. जरा भात आहे संध्याकाळी.
कोणाला?
माणसाने.
अयो.
त्यांच्याच घरची तिथली ना.
हा,
बस इथं बस.
तिला सांग ना नीट जरा मराठीत. तिला म्हणा तुला कळतं का मराठीत सांगितलेलं?
कुठे कुठे आहे मम्मी?
हा हा दिसते का? तिला सांगितलं होतं का नाही मी व्हिडिओ मध्ये दिसत नाही तो अलीकडे ये. सांग सगळ्यांना काय काय खाऊन आलाय. काना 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 काना.
चांदूत पेलू म्हणावं सैच्यात. चांदूत पेलू सैच्यात म्हण.
पोळ्या
भजी खाल्ली.
भाजी खाल्ली,
पोळ्या.
ओवीच्यात.
पोळ्या खाल्ल्या.
चला येतय का?
ओवीच्यात पोळ्या खाल्ल्या.
चला येतय का?
कुठे आहे?
कुठं आहे माझे?
कुठे?
सर्दी झाली म्हणा मला.
हा मला सर्दी बी.
मला तर सर्दी झाली.
मला सर्दी झाली.
मैत्रिणींना तुमचं बरं आहे का म्हणाव?
मग
आमचा सगळा दोऱ्याचा दोरा नासला म्हणाव हिने.
तुमचं बरं आहे का म्हण.
सांग की ह्यांना.
कुठे आहे मम्मी?
आणि ती कळशी कुठं आहे? कळशीच बाया घेऊन आली काकी द्यायना न काय व्हायना. हा दोरा घेती, कळशी घेती. एक तर एकच कळशी त्यांना हाय ना. हा गावातच लय येडा आहे मैत्रिणींना.
कुठे आहे मम्मी? कुठे आहे मम्मी?
बरं चल आता जाऊ का मी गावात?
हा हा
आली जाऊन गावातनं.
हा.
हां बाई इधर आयो.
गाडी तुमची. इथं काय बनवलंय?
किल्ला बोलावला राजनारायण.
होय. किल्ला बनवायचा राहिला.
थोडंच लागायचं नाही तर. आमच्या मावशीच्या घरी आली मैत्रिणींना. हे आमचा इज भाऊ
निघाली रानात बाबा.
निघालाय रानात. आ
थोडंफार असतं तर दिलं असतं मी म्हणलं.
अगं मग सरांनी दिलं असतं की बँकेतल्या, पण सर म्हणले आम्ही एवढे अमाऊंट ठेवत नाही.
होय.
हां अयो
मग त्यांनी अयो असलं फोटो काढते
हम ऐसे ही चल रहे थे मामे मावशी के पास.
आम्ही काय आमच्या कसल्या राड्यात असल्या फोटो काढले तर बाया.
आली मैत्रिणींना कवा आली आली.
असल्या राड्यात फोटो काढले.
हो आका आली, आका आली तुमची. हिडीव काढ आकाचा. हे तूर भरली वय.
हो, ते काय ते पोरं.
आव तुरी नाही खात बाबा, मला त्रास होतो.
मग हुंडगण्याचा
हुलगं बी आहेत की परत नेन कवा तरी, आता लय अर्जंट काम आहे. बाप्पू आल्यात अगं.
मग चहा बी नाही प्यायचं होय.
काय नका आता नानी ह्या कामावरून सुटून गेले असते ना, दहा आबादले आबादले ATM मध्ये पैसेच निघा ना. तर मग आली मैत्रिणीनं रवी भाऊला फोन केला.
काय म्हणलं, हाय म्हणलं.
हा हाय म्हणला न्या जा. मग त्याला सोडते की त्याच्या अकाउंटवर. इकडं मका केली मावशीने हो का. आणि ही तूर आहे या. आणि आमचा इज भाऊ चालला बघा बैल घेऊन खायला आणायला गायांना. आणि ती बदक तो का कशी करतात हे मकच. चला मग प्लॅन्टवाल्या मालकीन बाय काय करतात बघू आपण. आता ही दुधाला जाते आणि सगळीजण. कवाचं काहीतरी चाललंय. अगं तुझ्या अकाउंटला, रविभाऊच्या अकाउंटला पेमेंट सोडते, मला 15,000 दे. त्याला सोडते आता लगेच. तूप काढावलंय का?
रोख का?
हा हा कॅश दे.
रोख का?
हो मैत्रिणींना इकडं आमच्या कवाचं आणि ह्यांचं बघा ही प्लॅन्ट. आणि आता कामावली सगळी सुटून गेली असते नी. हा तिकडं काहीतरी स्टीम काय खवा केला का?
हवा केला आणि ते केलं काय पेढा केलं.
हा ते दुधाचे पदार्थ आहेत म्हणले एवढे तेवढे मासे येतातच की आता घरी येते ते.
हा,
मग इथं तर एवढा मोठा प्लॅन्ट आहे, गुरं येतं, पनीर सगळं म्हणलं थोडंसं येतच.
मग काय काय ना, आता हे काम झालंय.
काय म्हणती बाप्पा आल्या इथं अगं, आणि लगेच जायचंय त्यांना.
बापूंला द्यायचे का पैसे?
काय काय त्यांचं काय काम आहे काय माहिती.
बरं असू दे, चाल.
मला म्हणलं आका आणि फोन पेला बी चाला नाही या.
काय
ते फोन पेच नाही ना त्यांचं.
हा,
आणि मग वरडते ना माझ्या नावाने.
आपला व्हिडिओ काढायचा.
ठीक आहे काढ की.
हा, गव्हात काढू की.
माघारी येते गव्हाला का गव्हात काढाय?
अरे मग
गव्हात काढाय परत माघारी येते. गव्हात काढायचंय का गव्हातलं?
तुम्हाला काय गावात काढायला हो का? अयो, मला तर झोप, रात्री झोप नाही अहो, 12 वाजले का झोप.
का?
रात्री ते उशिरा टँकर आला 11 वाजता.
मी बी रात्री भिजवत होती वांगी मैत्रिणींना अगं.
अयो, कसली शेती आणि जबरदस्त 12 वाजेपर्यंत. हा.
हा, नवरा आला 11 वाजता माझा कामावून.
त्यांचं काय म्हणले?
हा, घ्या नंबर 7020 4621 तुपा.
सगळ्याला माहिती की आता सगळ्या या चांगले 4-4 5-5 किलोची ऑर्डर टाकते.
नाही घेतात येते की तूप लय भारी आहे.
आवडले आता तूप आवडले सगळ्या.
ते ताईंचं टाकलं का उज्ज्वला गाडगे ताईंचं?
हा, टाकते.
माझ्याकडेच पैसे पाठवलं. अजून एक ताई साहेब आहेत पंजाबच्या, त्या म्हणल्या 2 लिटर तुपाचं 2 लिटर लाडूचं पाठवते पेमेंट आका, मग मी तुला तुपाचं देईन.
हा,
हिची ऑर्डर माझ्याकडेच येते त्या, मला नका पैसे देत जाऊ, मला हिचं देणं होत नाही पैसे.
देईन की. मसाल्याची एक ऑर्डर आली नाही, 4 किलोची आली आज.
देते बाई आज तुला. बरं झालं उलट माझं मैत्रिणी ना तुपाचं पैसे फिटतात.
4 किलो 4 किलो मसाला आम्ही ह्यांचं, मी ह्यांचं विकते, ते आमचं विकतात.
हा, पण आम्ही घराने घर खातो, पण हिशोबाला क्लिअर राहतो बरं का.
आणि लिहू नाही.
हिचं मी हिचं बाय बिचारीचं 600 ना 600 जिंकती, मी काय त्यात कमिशन खात नाही, देवा शपथ खात नाही.
ए, आम्ही बी नाही, खरंच नाही.
आणि ही बी 900 जिंकती माझा मसाला.
900 मी सांगताना सांगते 900 रुपये कशाला आपल्याला कमिशन लोकांचं.
हा, माझ्या ज्या ताईसाहेब आहेत त्यांना माहिती की आका 650 कुरिअर्स घेते तुपाचं मी.
आणि हा, बरोबर आहे की मग.
हा, घराने घर खावं पण हिशोबाला क्लिअर राहावं.
आम्ही नाही नाही, आम्ही नाही तर अजिबात नाही. कारण तुम्हाला देतोय म्हणले ह्यांना कशाला कमी करायची?
हा
ह्यांना असतं 500 600 आणि सगळ्या अस्मिता नेती, तिला बी 600 रुपये, तुम्हाला बी 600 600 रुपये.
हा, असं नाही की 50 जात.
पुरी तुम्हाला 50 ना, मी काय एक्स्ट्रा घेत नाही, हाय का नाही? आपण 50 रुपये घेतो.
हो, तो का आला बापूंचा फोन.
चला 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 बाया, चला.
तुझा ना मला बनवायची ना जपून.
व्हिडिओ काढून दे की मित्रांना तरी कळून दे ना कसं बनवतोय. तुझ्या काकाने गाळलं होतं का दूध? हा,
साई सगळ्यांना थोडी थोडी पडाय पाहिजे.
हा, बर बर, असं.
मला सगळी पडली तरी चालते दी.
हा,
नाही सगळ्यांना, मग सगळ्यांना मापात पाहिजे ना.
आणि मला देशी साहित्य पितो मी चालतो.
सांडू नको, किचन आवराय कोण
साई चालते हो तुम्हाला.
हा,
नाही आपल्या. दिदाबाई घरी माहित नाही तुला, दिदाबाई घरी नाही.
आवडतो आला ना
एकच जणाला दूध दिलं आणि ते दूध गार केलंय का ना?
मला फक्त मला.
गरम आहे.
ते गाळू नको प्लीज, ते काढ गो गाळणं वत काय पाटकिरणं.
बे बाई.
कॉपी आहे का पण?
मग हे आहे कॉपी,
काय काय बघ नाही राहणार उद्या सगळं सांगते गोप्या का बघ आधी.
कॉपी आहे तुम्ही बसा.
बघ लवकर.
हाय का बघ.
आहे आहे कॉपी नक्की.
हा वत, गाळू नको
परत
आणि किचन वाटा मळवू नको. नाणी लय मारीन थोड्या वेळाने आली. दीदी नाही आमची, दीदी महाबळेश्वरला गेली लताबर ह्यांच्यावर.
हा वत ह्याच्यात पटकिरणं वत काना काना. हा मला नसली तरी चालते, वत त्याच्यात अलीकडल्यात.
नाही सगळ्यातले कमी कर परत.
हा वत की काना काना, लाटा लाटा हात कापतोय म्हाताऱ्या माणसागत.
बस की एवढी.
वत सगळे.
हा आता त्यातले कमी कर दुसऱ्या कपात ज्या ज्या साईज
नका नका, नाही नाही तुम्ही चौघ.
हे तुला पाहिजे.
हा तुला नका ना बाळा. हा मग टाक साखर चल. मैत्रिणींनो थांबा ग थोड्या वेळ, पोरगाची कॉपी करते या, गडबड नका करू जायची मोकळ्यात उगं. टाक.
कमेंट करून सांगा काय झालं.
अजून टाकायची, अर्धा अर्धा चमचा टाकायची.
अरे टाक की अजून,
घे अजून. तसं नाही, तसं नाही, अजून अर्धा चमचे भरून गेलाय रे.
टाक अजून. हा हा टाक पटापटा.
हा हा टाक तेवढे.
गार व्हायच्या आधी दूध टाक लवकर.
हा हा
आधी साखर टाकायची असती. हा हे कडल्यात नाही टाक, मला थोडंच टाक, उलशीत टाक.
हा
अयो
एका डबल झाले. हा हा बस.
मला लई थोडी टाक. हा बस झाली. आणि टाक कॉफी चल.
थांबाय तुम्ही हो ना का बस.
सर कॉफी करतात
तिकडे बोलायला बरं का आमच्या घरी सगळ्यांना.
जेवायला.
हो ती बघ कॉपी किती टाकते बघ.
हम क्यों हम कैसे जाएंगे, तुम आएंगे ना?
पैसे जाएंगे आएंगे, ताईला घालील मी आले.
हाँ ए मापात टाक.
ए ती घंटा बघ कॉपी अरे पडली का बघ.
हा टाक. हा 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 बघा मैत्रिणींना नाद नाही करायचा.
सगळ्यात सारखी झाली का?
आज नानाला असा ट्रॅक्टर उभा करून बोलवून घेतलंय तुम्हाला. ट्रॅक्टर उभा करून सोपं आहे का?
होय, स्वयंपाक करायचा पण ती म्हणली तिकडे सगळ्यांना लावून दे, मला आत्ता पण सांगितलं.
हा तुम्ही जेवून आला होय? मग आता मी
तुम्हाला पण जायचं आड्याला ह्याच्यात
ती काय टाकली ते त्यांनी?
कुठं गेलाय? सोनाच्या घरात.
ती काय आहे?
तिकडे घरात आड्याला पोळ्या.
हा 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 बस बस बस. पुढच्या सगळ्यात हलव, सगळ्यात हलव तसंच.
बरं जायत मग.
थोडं कमी
हॅलो का का ना.
नाही रे, कमी कमी पडली.
पडली कॉफी.
बरं हा
बरं टाक बाबा, हे टाक, तुझ्याच माना कर. पडा नाही तुला दिसा नाही किती पडते का नाही
गॅसवर उडवू नको, गॅसवर उडवू नको. उरक की अरे गॅस कपार गार झालं की कपातली कॉपी दे मला पटकीरनं.
दीदी.
लय गरम आहे, थांबाय. गरम आहे लय. माणसं माणसं कशी म्हणते, गरम गरम कॉफी चांगली नाही लागत, त्यामुळे मी गाळत होतो.
बस झालं.
नंतर साई टाकायची होती, नाही तर कर.
बरोबर.
कॉपी कुण्या गाळलेली बघितली का?
घरी जाऊ का मी?
थांबा थांबा थांबा.
झालं आजानाचं निघालं.
थांबाय पाहिजे मला.
जा बा आजानाना मरू दे तसंच.
थांबाय आज नाना.
तू येत नाही काय ना आमच्या घरी, मला थांबवतो ट्रॅक्टर घेऊन आलाय.
आव लय लांब आहे तुमचं घर, काय करायचं?
आधी इकडं होती, आता तिकडं बंगला.
सोनाच्या हातचं तर कोणी बी खाईन, लेकाच्या हातचं खाऊन दाखवा तुम्ही फक्त. होय
तिकडे गावाच्या बाहेर
सुन तर लाता बुक्या घालून खाया घालते, पण लेकाने खाया घातलेलं खाल्लं पाहिजे गोड बोलून. चला आण बास की
आधी आप्पा इकडे
कॉफी बघ की पांढरी झाली लय.
बाहेर काढलेला.
कडू लागोस तर खायला दी. मग
माझ्या अंदर मी बघतो आधी.
बापूंला ह्यांना 8 वाजत असतं जायला. राजा स्वतः म्हणून कुठे जाऊन बसल्यात काय माहिती.
काय नाही, आता जागरणावर जाणार आहे आम्ही.
कुणाच्या?
पद्धतशीर आहे आमच्या इथं.
असं थेट जागरणावर.
हे का बसा, काय अडचण नाही.
नाही, घरी जाऊन जायचं. हा.
आण.
आण चल.
आण, असू दे काय.
तुम्ही कोणची झाडं लावली ती शेवगा आहे ती?
ती मोहनी.
महू महू.
महोगनीची होय.
हो, आणि त्यात आहे.
या कॉफी प्यायला मैत्रिणींना आता.
याला गाणाने भारी केली कॉपी.
अहो पोरग लय कामाचं हाय.
हाय हाय, हुशार आहे.
किती आजानाना गोड लागते बघितली ना?
छान छान.
हा ना ना.
छान आहे.
हे दाखवा.
ह्यात दाखव का? हा बघा मैत्रिणींना, हो का?
छान गेली का?
येस, पैकीची पैकी मार्क गणाला.
नाही, एक नंबर छान आहे.
आणि गणाला काय त्यात साय कस काय येते का परत दूध ओतलंय?
मम्मी म्हणली गाणं नाही वापरायचं म्हणून तेच प्रॉब्लेम झाला.
नाही नाही.
हा हा हा, मग बुकनी नाही.
त्याला गाळून दिलं नाही.
नाही गाळून ते साया चालते ना.
बरं बरं.
नाही, मी काय करणार तू अशी मग एखादं सगळी पडते.